सावरकर साहेब.
ते देवेंद्रजी यांचं उद्देशून आहे, उद्देश व कारणे यांचे निवेदन आणि संघटित गुन्हेगारी या व्याख्येत सुयोग्य सुधारणा करणे असं याच्यात लिहिलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे एक 5-6 वर्षाआधी स्वाईन फ्लू नावाचा आजार आला होता. त्या स्वाईन फ्लू आजारात अडचण नव्हती, त्याचं कॅरियर कोण आहे ही अडचण होती. म्हणजे ते डुक्कर जे आहे हे त्याचं कॅरियर होतं आणि म्हणून त्याच्यावर मात केल्याशिवाय स्वाईन फ्लू आजार कंट्रोल करता येत नाही. तसंच हे संघटित गुन्हेगारी जी आहे याचं उगम आणि याचं कंडक्टर म्हणजे कॅरियर कोण आहेत हे पाहणं आवश्यक आहे. कोणचं डुक्कर आहे ते पाहणं आवश्यक आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पोलीस खातं नेहमी दुसऱ्या खात्यांवर जबाबदारी ढकलून मोकळं होते. संघटित गुन्हेगारी, ड्रग्सचा प्रचार आणि प्रसार हा अवैध वाहतूक करणाऱ्या ज्या रात्रीच्या ट्रॅव्हल्स आहेत, खोट्या नंबर प्लेट लावतात, या माध्यमातून होऊन राहिलं. हे सिद्ध झालेलं आहे. जेवढे महाराष्ट्रामध्ये मुलींशी छेडखानी किंवा चुकीचे प्रकार घडले ते याच पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये प्रायव्हेट लोक जे आहेत त्यांच्या माध्यमातून घडले. आणि तुम्ही शहरातल्या, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात जा, आपल्या स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेसच्या आगारासमोर हे लोक गाड्या लावतात आणि रात्री मुख्य रस्त्यावर पार्किंग करतात. आणि याचे जे मालक म्हटल्याशिवाय याच्यामध्ये काम करणारे जे लोक आहेत हेच संघटित गुन्हेगारीला प्रोत्साहन देतात. आपण जेव्हा पोलीस डिपार्टमेंटला याविषयी तक्रार करतो तेव्हा ते RTOकडे बोट दाखवून मोकळे होतात. आणि म्हणून माननीय मंत्री महोदय, आपण संघटित गुन्हेगारीचा व्याप्ती वाढवत असताना हे पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये होणारी संघटित गुन्हेगारी जी आहे, विशिष्ट लोकांकडून हे होऊन राहिली, याच्यामध्ये इन्क्लुजन करणार का? आणि आपल्या माध्यमातून या बिलामध्ये या पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये होणाऱ्या बदमाशाची जबाबदारी RTOकडे फिक्स करणार, म्हणजे परिवहन खात्याकडे फिक्स करणार की पोलिसांकडे फिक्स करणार, याविषयी थोडीशी सुस्पष्टता आली तर बरं पडेल.
डॉक्टर.